रविवारी पहाटेच्या सुमारास आसेगाव रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेने एका युवकाचा चेंगरून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. याचीच माहिती नागरिकांनी दत्तापूर पोलिसांना दिली असता पोलीस पथक तात्काळ दाखल झाले. यावेळी मृतकाचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीकरिता रुग्णालयात पाठविण्यात आले. अज्ञात वाहनाने एका अज्ञात युवकाला चिरडल्याचे दुर्दैवी घटना तालुक्यातील आसेगाव जवळ घडली आहे. रविवारी पहाटे चार ते साडेचार वाजताच्या दरम्यान एका चाळीस ते पंचेचाळीस वर्षीय युवकाचा अपघातात मृत्यू झाला. पहाटेच्या दरम्यान अपघात घडला असावा असे नागरिकांनी माहिती दिली आहे. अपघात एवढा भीषण झाला आहे की त्या युवकाचा चेंदामेंदा झाला आहे. सदर अपघाताची माहिती दत्तापूर पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड, अंमलदार अतुल पाटील, अंमलदार दीपक पंधरे महाजनसह पोलिसांनी घटनास्थळ गाठले व स्पॉट पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे पाठवण्यात आले. पुढील तपास दत्तापूर पोलीस करीत आहेत.